सोळा तारखेपासून मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले.
राजकारणी विरुद्ध मराठा राहील.
आमदार खासदार त्या ठिकाणी पोहोचलेला नाहीये.
आपली दुकानं बंद ठेवावीत आणि मराठा समाजाच्या मागण्याला पाठिंबा द्यावा एवढी.
जालन्यात उद्या बंदची हाक. मनोज जरांगे यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून उद्या जालना बंदची हाक. जालन्याच्या मराठा आंदोलकांनी घेतली जालना जिल्हाधिकाऱ्यांची भेट, मागण्यांचं निवेदन केले सादर. सरकारनं जरांगे यांच्या मागण्या मान्य करून जरांगे यांचं उपोषण सोडवावं, जालन्याच्या मराठा आंदोलकांची मागणी. जालन्यात उद्या बंदची हाक देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून उद्या जालन्यात मराठा समाजाच्या वतीनं बंद पाळण्यात येणार आहे. आज दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर मराठा आंदोलकांनी मोर्चा काढत आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली असून आज त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. जरांगे यांची प्रकृती खालावत असून सरकारने तत्काळ त्यांच्या मागण्या पूर्ण करून जरांगे यांचं उपोषण सोडवावं अशी मागणी जालना येथील मराठा समाज आंदोलकांनी केलेली आहे. दरम्यान उद्या मराठा आंदोलकांनी जालना बंदची हाक दिली असून व्यापाऱ्यांनी सहकार्य करण्याचं आवाहन या आंदोलकांनी केलं आहे.
निवेदन दिले.
आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय असं निवेदन दिलं की येत्या सोळा गेल्या सोळा तारखेपासून मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले. आज त्यांचा पाचवा दिवस आहे आणि ह्या वर्षात या सहाव्यांदा त्याचं आमरण उपोषण आहे. त्याची दिवसेंदिवस तब्येत त्याची साथ देत नाही, प्रकृती साथ देत नाही. डॉक्टरांना सुद्धा सांगितलं त्याला उपोषण करायचं नाही, तरी त्यांनी या सरकारच्या अट्टापाईस उपोषणाला बसले. ते सरकारनं त्याच्यावर म्हणजे अनेक प्रकारच्या टीका टिप्पणी करायला सोशल मीडियातून अशा कमिट्या तयार केल्या आहे, ओबीसी नेते तयार केले आहे.
हॅलो, घेऊन टाकते बाजूला घेऊन दे घेऊन आल्यावर.
त्याच्यामुळं आज मनोज जरांगे पाटील त्यांना पर्याय म्हणून उपोषण निवडलं आहे. तरी त्यांनी तात्काळ सरकारने त्यांचं त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण मान्य कराव्या आणि त्याचं उपोषण तात्काळ सोडावा, अन्यथा आम्ही मराठा समाज येत्या दोन दिवसात त्याला अल्टिमेटम दिलं आहे, तरी उद्या जालना बंदचीही हाक दिलेली आहे. त्यामुळे सगळं सर्व सर्व व्यापारी वर्गांना विनंती आहे की आम्हाला मदत करून सर्व हाकीचे हाक, जालना बंदचे हाक याला सपोर्ट करावा, ही ह्याच्या निवेदनातून मागण्या केल्या आहे. तरी मराठा समाज हा मनोज जरांगे पाटीलच्या पाठीमागेच राहणार आहे. तुम्ही कितीही फितूर फोडले आमचे पाटल्या पाठीमागच्या दारातून विधान परिषदेवर घेतलेले, तरीही कोणीही त्याच्यासोबत जाणार नाही. त्यामुळे सरकारला एकच विनंती आहे, एक तर तुम्ही लवकर लवकर आरक्षण द्यावे ही प्रथमतः तुमची विनंती राहील.
हॅलो,
अन्यथा मनोज जरांगे पाटीलला काही अन्यथा काही घडलं, यदाविधी काही विघ्नित काही झालं तर सरकारला हे पुरवणार नाही.
नाही कलेक्टर ऑफिस एक पंधरा मिनिट झालं निवेदन.
काल कल्याण काळेला हा प्रश्न विचारला होता की मनोज जरांगे पाटलाची तब्येत खालावलेली आहे, मात्र त्यांनी प- प्रतिक्रिया न देता त्यांनी प- काढता पाय घेतलाय. तुमच्यासोबत जरांगे आपल्या खासदार कल्याण काही राहणार का, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला कोणत्याही पक्षाचं काय घेणं नाही, आम्ही सर्व पक्षाचा निषेधच करीत आलो आहे आणि आजही प- सर्व पक्षाचा निषेधच करतो. आम्ही एक मराठा भूमिकेतले माणसं आहे, मराठा चळवळीतले. आता आमच्या बाजूला सर्व पक्षाचे हे हे जरी आज काँग्रेसमध्ये असेल तरी मराठा म्हणून आहे, हे जर बीजेपीमध्ये असेल तरी मराठा म्हणून आहे. हे सर्व आम्ही मराठा राजकीय नेत्याला आम्ही कधीही याच्यात आंदोलनात घेतलेलं नाही आणि त्याला कधीही राजकीय स्वरूपाची कोणतीही मदत केलेली नाही.
काय नाव काय नाव आपलं?
लाख मराठा.
नाव काय आपलं?
लाख मराठा.
नाव?
शंभर बांधा तिरुके.